नाही. आज 10 वर्ष झालं तिनं राखीची वाट बघते आहे. परवा राखी झाली म्हणजे तू का आला नाही माझ्या लेकीकडे राखी बांधायला? दिवाळीला आला नाही. एवढं मोठं आम्ही सुखाने सांभाळायला दोघा बहीण भावंडाला. अगं ताडातोड करायला नको होती सुजे. माय लेकराची ताडातोड कुण्या नारीनं केली, माझं काळीज घेऊन गेली का बाई. काय करायचं साहेब?
तर असो मॅडम.
नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
जय सद्गुरू साहेब, नमस्कार. मी शोभा प्रभाकर माळी बोलत आहे, लहान कामतीचे, कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझं पहिल्या वेळेस मी आपल्या चॅनेल ऑफिसला आलेली होती. मुलगा सून मला गावाकड येऊ देत नाही. मुलाची भाषा मर्डर करतो, मारतो, हाणतो आणि तुडतो असा म्हणतो आणि आईला घराच्या बाहेर, शेताच्या बाहेर काढला आणि स्वतःची सासू घरात आणून ठेवली आहे. सासूची आई सांभाळतो, सासू सांभाळतो, बायको आणि म्यान नवऱ्यानं जमीन जागा घर सगळं स्वतः कष्ट करून कमवलेलं होतं, तरी आम्हाला तो राहू देत नाही. फसवागिरी करून त्याच्या नावावर शेत घेतलं. किरण मालक आमचे सरपंच गावचे भाव म्हणून मारायला आल्यानंतर स्टँडवर 200-300 माणसं गोळा झाली साहेब. मी झोपायला येऊ दे रे, तरणी ताटी आई रस्त्यावर सोडला त्यानं. ह्याची बायको सोडली असती का? माझ्या नवऱ्यानं असं मला सोडलं असतं का? अहो जन्मदाता बाप मेला तर मी 3 दिवस राहिली नाही साहेब. माती लुटून मी नांदाईच्या घरी आली, स्वयंपाकाची अडचण. तेव्हा तुला 25 वर्षे आईची आठवण झाली. 25 वर्षानंतर तुझं लग्न केल्यानंतर तुला आई दिशी नका बायकोच्या पुढं. हा, आणि सगळं ह्यानं खोटं खोटं बोलून काय ह्याला हे करायचं होतं, मला रस्त्यावर टाकून दिला. तर जन्मदाता बाप मेला, करून दिलेला नवरा मेला आणि जन्म पोटात ठेवलेला 9 महिने पोरगा सुद्धा ही बाई घेऊन गेली. अरे आई वडिलाची इष्टट केली बायकोच्या नावावर. मंगेश नाही कष्टाची पचली तुला, आली कष्टाची भाकरी माझी मला. अरे सगळं मिळल मंगेश, पण तुला आई मिळणार नाही, आई मिळणार नाही. आई हाय तर सारा हाय, नाहीतर जगात तुला शून्य किंमत आहे, शून्य. तू किती बी ताट मानानी राहा, तू किती बी पैसा कमव, पण तू किती बी ही कर, पण जग तुला माग काय बोलतंय. अरे सप्ताह बसला होता आमच्या गावामध्ये, सप्ताह गेल्या 15 दिवसात साहेब. सप्त्यामध्ये विना वाजवतो, विना 8 ते 9 हे जी पाळे आणि बायको टाळ वाजवायला, सासू भजन म्हणायला, सासूची आई चपात्या करायला घरात.
आणि लोक म्हणले अरे मंगेश आई कुठं आहे, आई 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 जावायच्या दारात, जावायच्या दारात ठेवतो मला. आम्हाला काय हाय का नाही साहेब, काय जरा तरी एवढं कमवून आम्ही नकाबोटाने संसार करून अरे तुझ्यासाठी सगळं कमवलं होतं, मला काही दुसरं पोरगं नव्हतं किंवा दुसरं कुणाला विष्टन द्यायची नव्हती. मंगेश तू असा करायला नको होता बायकोचं ऐकून. आणि हो का साहेब, लग्नाच्या अगोदर मंगेश कसलाच वेशनात नाही, कसला आईनं दूध पाजला अशी. अरे गाईचं आणि म्हशीचं दूध दिवसात 10 वेळा तापव नाचते, पण ही देवता आहे तुझी देवता, पवित्र आईचं दूध तुझं कधीच नासणार नव्हतं. आणि तुला सोन्याचा हात चांदीचा हात तुला हेलिकॉप्टर विमानात आई नासल्या फिरवलं असतं, पण तू सासू आणि बायको अगं भागे सुजे, भागे सुजे, सोम्या सुरज्या, अरे तुम्ही बहिणीच्या लिकीच्या संसारात सोन्याचा संसार, सोन्याचा धूर, पण तो विष कालून माती केली लिकीच्या संसाराची. अरे आज माझी मुलगी माधुरी अनगरमध्ये नांदत आहे, माझी मुलगी आणि सासरची लक्ष्मी, काय ती भाग्यवंत असेल त्या घरात नांदती आणि आईला सांभाळती. अरे तिच्या तू नकाची बराबरी मंगेश करू शकणार नाही. 5 वर्ष आज लेक सांभाळती खांद्याला खांद्याला. अरे नांदायची माणसं कशी असते तुला माहित आहे, तिना डेंजर किती असते ती, तरी तिनं नवऱ्याला सगळ्या लोकांना भाऊभावकीला सांगून आईचा परत 5 वर्ष तिनं सांभाळलं. हा मी काय दिलं तिच्यासाठी, जन्म दिलेला होता म्हणून तिनं अरे सगळं मिळेल दाद्या पण आई मिळणार. आज 10 वर्ष झालं तिनं राखीची वाट बघते आहे, परवा राखी झाली म्हणजे तू का आला नाही माझ्या लेकीकडे राखी बांधायला, दिवाळीला आला नाही. एवढं मोठं आम्ही सुखाने सांभाळायला दोघा बहीण भावंडाला. अगं ताडातोड करायला नको होती सुजे, माय लेकराची ताडातोड कुण्या नारीनं केली, माझं काळीज घेऊन गेली का बाई. काय करायचं साहेब,
तर असो मॅडम मावशी, आता ह्याच्या पुढे तुमचं काय काय असणार आहे मागणी?
आम्हाला आमचं आमचं साहेब शेत पाहिजे. मला माझ्या नवऱ्याच्या जाग्यात शेतात जाऊन राहायचं आहे, मला त्याच्या कष्टाचा रुपया नो. आता माणसाला म्हणतो की मी तिला सांभाळतो, एवढे दिवस मला रस्त्यावर टाकलं साहेब, रस्त्यावर मी कशी राहणार रस्त्यावर सांगा. माझं वय आहे का, माझा जीव मी तव्यातल्या पोळीवनी सांभाळला असेल साहेब. लोक कसं असतं असणाऱ्याला माहीतच आहे, त्यांना माहीत होतं नवरा नाही पोरगा नाही बाय, तरी सुद्धा मी कशी राहिली साहेब. देवता देवता आहे मी. धुतल्या तांदळाने तुम्ही कुणाला बी म्हणा गावामध्ये फोन करून विचारा, पण या पोराला नालायकाला या सुजीनं आणि या भागीनं आमच्या घराचं वाटोळ केलं. आणि ही मारती माळी सासरा, अरे मंगेश प्रभून आई सांभाळली नाही, तू सांभाळ नको रे, असलं शिकवू नका भाऊ भाऊ किनो, तुम्हाला पण देव शिक्षा दिल रे, लेकलेकीच असते. मी एक ना एक दिवस 40 वर्ष झालं मी या गावामध्ये नवरा करून दिला हो, मला काय नसताना संसार केला नवऱ्याबरोबर. आज माझा कुंकवाचा धनी मला सोडून गेला ग बाई.
माझा सोन्याचा संसार होता, राजा राणीचा दरबार. माझ्या घरात गोकुळ खेळत होत साहेब. ही बाय आल्यापासून पोरग बाळू त्यात सुधारलं, पण सफारीत बिघडून गेलं. काय मी कमी केलं असेल साहेब या पोरासाठी? काय केलं असेल? कधी शिवी दिली नाही, कधी हान मार केलं नाही. या सुजीनं माझं काळीज न्यायला नको होतो. बहिणीचं भावाचं ताडातोड माय लेकराचीला काय मिळणार आहे सांगा? लोक एवढा डेंजर आहे हो साहेब. असं करायचं नसतं. आई आई मला माझी हक्काची जमीन आणि माझं घर साहेब मला मिळवून द्यायचा न्याय. सगळं कोर्टाचा निकाल माझ्यासारखा साथ. प्रांत साहेबाचा निकाल आहे, दिवाणी कोर्टातला निकाल आहे, फौजदारीतला आहे, कलेक्टर साहेबाचा, मुंबई कोर्टाचा साहेब. काही नसताना म्हणतो स्टेला उभा राहतो, हिला एरझाऱ्यात मारतो. माझ्या जीवाला साहेब धोका आहे. मंगेशपासनं, सुजी, सोम्या यांच्यापासनं माझ्या जीवाला धोका आहे. मी गावामध्ये राहायला गेली, माझ्या केसाला सुद्धा सुजी सारखी मर्डरची भाषा करते. केस जबाबदार राहील किंवा सुजी आणि सोम्या, सुरज्या, भागी ही सगळी जण नाही सुपाऱ्या देऊन मारते ती. का तर ही बाई गावातून एकदा निघून गेली, मिली का मग हिला कोण काय मागं विचारायला येत नाही ती. पण मला ह्यांच्यापासून धोका आहे. तुम्ही सगळं पोलीस बंदोबस्त संरक्षण घ्या आणि.